पूर्व वेतनासह मुख्याध्यापकांना पूर्वपदावर रुजू करून घेण्याचा शाळा न्यायाधिकरणाचा निर्णय. महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक महासंघाच्या आंदोलनाला यश. पंढरपूरच्या मुख्याध्यापक भगवानराव महाडिक यांना पूर्व वेतनासह पूर्वपदावर रुजू करून घेण्याचा निर्णय शाळा न्यायाधिकरणाने दिला आहे. या निर्णयामुळे मुख्याध्यापकांना न्याय मिळाल्याची भावना शिक्षण क्षेत्रातील मान्यवरांनी व्यक्त केली आहे. दरम्यान अण्णाभाऊ साठे शिक्षण प्रसारक मंडळ पंढरपूर संचलित अण्णाभाऊ साठे प्रशाला पंढरपूर या शाळेने मान्यताप्राप्त नियमित मुख्याध्यापक भगवानदास महाडिक यांना संस्थेने खोटे आरोप करून चौकशी समिती नेमून नियमबाह्यपणे सेवामुक्त केले होते. संस्थेचा हा निर्णय बेकायदेशीर असल्याने महाडिक यांना पूर्व वेतनासह सेवेत पूर्वपदावर रुजू करून घेण्याचे आदेश तत्कालीन शिक्षणाधिकारी भास्करराव बाबर यांनी दिले होते. शिक्षणाधिकारी यांच्या आदेशाविरोधात संस्थेने महाराष्ट्र शासनाकडे तक्रार केली होती. दरम्यानच्या काळात मुख्याध्यापक महाडिक यांनी सोलापूरच्या शाळा न्यायाधिकरणमध्ये याचिका दाखल केली होती. शाळा न्यायाधिकरण यांनी याचिका मंजूर करून घेऊन मुख्याध्यापक महाडिक यांना शाळेत पूर्वपदावर रुजू करून घेऊन पूर्व वेतन देण्याचा निर्णय दिला आहे. मुख्याध्यापक भगवानराव महाडिक यांना पूर्व वेतनासह कामावर रुजू करून घेण्याचा निर्णय शाळा न्यायाधिकरण यांनी दिल्याने महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या वतीने महाडिक यांचा सोलापूर येथे सत्कार करण्यात आला. यावेळी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीपराव चौगुले, पत्रकार मनोज भालेराव, राज्य सचिव बोधीप्रकाश गायकवाड, उपाध्यक्ष रमेश लोखंडे, दाऊद आतार, सिद्धेश्वर भुरले, शहराध्यक्ष संजय कुमार शिवशरण, इन्नुस बालगी, यशपाल आकाडे, महबूब तांबोळी, डॉक्टर राजदत्त रासोलगीकर, इरफान शेख, दक्षिण तालुक्याचे अध्यक्ष दत्तात्रय शिंदे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आता बोला.
अण्णासाहेब भालशंकर, प्रदेशाध्यक्ष, बहुजन शिक्षक महासंघ, सोलापूर. अण्णाभाऊ साठे शिक्षण प्रसारक मंडळ पंढरपूर संचलित अण्णाभाऊ साठे प्रशाला पंढरपूर या प्रशालेचे मुख्याध्यापक भगवानराव गंगाधरराव महाडिक यांना संस्थेचे अध्यक्ष बळवंतराव बाबर यांनी या ठिकाणी कोणतंही कारण न दाखवता त्यांच्यावरती विनाकारण चुकीचे आरोप लावले आणि चुकीचे आरोप लावून त्यांना सेवेतून निलंबित केलं. त्या निलंबित त्या विरोधामध्ये आमची बहुजन शिक्षक महासंघ या संघटनेच्या वतीने आठ दिवस त्या शाळेसमोर आमरण उपोषण केलं आणि आमरण उपोषणाची दखल शिक्षणाधिकारी सोलापूरचे, त्याचप्रमाणे उपसंचालक, संचालक यांनी घेतले आणि बळवंतराव बाबरांना त्यांनी आदेश काढले की भगवानराव महाडिक यांना जे तुम्ही निलंबित केले ते बेकायदेशीर आहे, त्यांना तात्काळ रुजू करून घ्या आणि त्यांचा जो काही थकीत पगार आहे दोन वर्षाचा तो सगळा पगार वगैरे द्या, अशा पद्धतीचे आदेश शिक्षणाधिकारी यांनी या ठिकाणी दिले. आणि मग ते शिक्षणाधिकाऱ्याच्या निर्णयाच्या विरोधामध्ये मंत्रालयामध्ये, उच्च न्यायालयामध्ये गेले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.